मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मतमोजणी 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय दिला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एका मोठ्या भूकंपाचे केंद्र निर्माण झाले. हा न्यायालयीन आदेश सत्ताधारी महायुती आणि स्वायत्त मानल्या जाणाऱ्या राज्य निवडणूक आयोगामध्ये थेट संघर्षाचे कारण बनला आहे. त्याचवेळी या निर्णयाने विरोधी पक्षांच्या मनात निवडणूक प्रक्रियेच्या निपक्षपातीपणाबद्दल आणि पारदर्शकतेबद्दल तीव्र संशय निर्माण केला आहे, ज्यामुळे संपूर्ण लोकशाही प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यावर अनेक राजकीय नेत्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर वक्तव्य केली आहेत. चला या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया आणि जाणून घेऊया काय आहे प्रकरण आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. या संपूर्ण वादाचा पाया एका न्यायालयीन आदेशात आहे, ज्याने प्रक्रियात्मक एक समानता आणण्याचा प्रयत्न केला, परंतु राजकीय पक्ष आणि स्वायत्त निवडणूक आयोग यांच्यात एक मोठी दरी निर्माण केली. या विभागात आपण न्यायालयाच्या निर्देशकांचे आणि आयोगाच्या ठाम कायदेशीर भूमिकेचे विश्लेषण करणार आहोत. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर करण्याचे स्पष्ट आदेश दिले. राज्यातील 284 पैकी 24 नगर परिषदांमधील काही प्रभागांमध्ये मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्याचा निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर न्यायालयाने हा आदेश दिला, जेणेकरून सर्व ठिकाणी एकाच वेळी निकाल जाहीर व्हावा. न्यायालयाच्या निर्णयानंतर सत्ताधारी पक्षाकडून झालेल्या टीकेला राज्य निवडणूक आयोगाने अत्यंत ठामपणे उत्तर दिले. आयोगाने राजकीय दबावाखाली न जुमानता आपली स्वायत्तता आणि कायदेशीर बांधिलकी अधोरेखित केली. आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटले आहे की राजकीय नेत्यांना काय वाटते यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्त्वाचे असून आयोग कायद्याच्या चौकटीत राहूनच निर्णय घेत आहेत आणि पुढेही घेत राहील. आयोगाच्या या कायदेशीर भूमिकेमुळे सत्ताधारी पक्षांच्या अपेक्षांना थेट धक्का बसला आणि सत्ताधारी संघर्षाची ठिणगी पडली. न्यायालयाच्या निर्णयाला आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेला राज्यातील सत्ताधारी महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी तीव्र आणि जाहीरपणे विरोध केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांनी आयोगाच्या कार्यप्रणालीवर थेट हल्ला चढवला, ज्यामुळे एक स्वतंत्र घटनात्मक संस्था आणि सरकार यांच्यातील तणाव स्पष्टपणे समोर आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोगाच्या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त करत अनेक मुद्दे उपस्थित केले. देवेंद्र फडणवीस म्हणाले की गेल्या 25 ते 30 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत जाहीर झालेल्या निवडणुका आणि त्यांचे निकाल इतक्या सहजपणे पुढे ढकलले जाताना त्यांनी कधीही पाहिले नाही. त्यांच्या मते निवडणूक आयोगाच्या वकिलांनी कायद्याचा चुकीचा अर्थ लावला उमेदवार आणि मतदार यांनी घेतलेली मेहनत आणि त्यांच्या अपेक्षांचा भंग होणे अत्यंत अयोग्य आहे, अशी चिंता त्यांनी व्यक्त केली. या संपूर्ण परिस्थितीला त्यांनी यंत्रणेचे अपयश म्हटले आहे. त्यानंतर भाजप नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही फडणवीस यांच्या भूमिकेला पाठिंबा देत आयोगावर टीका केली आहे. निवडणूक पुढे ढकलू नये यासाठी पक्षाने आयोगाला 4 वेळा पत्र लिहून विनंती केली होती, असे त्यांनी सांगितले आणि आयोगाचा निर्णय चुकीचा असल्याचे म्हटले. सत्ताधारी पक्षाने आपली नाराजी व्यक्त केली असली तरी विरोधी पक्षांची प्रतिक्रिया अधिक तीव्र होती, ज्यात केवळ अकार्यक्षमतेचेच नव्हे तर मोठ्या षडयंत्राचे आरोपही करण्यात आले आहेत. विरोधी पक्षाने या संधीचा उपयोग केवळ निवडणूक आयोगावरच नव्हे तर संपूर्ण राज्य सरकारच्या विश्वासार्हतेवर हल्ला करण्यासाठी केला. त्यांची प्रतिक्रिया केवळ टीकेपुरती मर्यादित नव्हती, तर त्यात व्यवस्थात्मक अपयश, EVM मध्ये फेरफार होण्याची भीती आणि घटनात्मक पदावरील व्यक्तीला हटवण्याची मागणी याचा समावेश होता. विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आयोगाच्या कार्यक्षमतेवर आणि निपक्षपातीपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. रोहित पवार यांच्या मते उच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभारावर केलेलं शिक्कामोर्तबच आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी थेट आरोप केला की निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षांच्या हातातली बाहुली बनली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहे. त्यांनी आयोगाच्या कार्यपद्धतीवर टीका करताना नशा पाणी करून काम करत आहे की काय असा संतप्त सवालही उपस्थित केला. पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटले की निवडणूक आयोग किती अक्षमतेने काम करत आहे हे यातून स्पष्ट झाले आहे आणि या प्रकारामुळे जनतेचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास उडत चालला आहे. मतमोजणीला होणाऱ्या विलंबामुळे EVMच्या सुरक्षेबद्दल तीव्र चिंता व्यक्त करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी संशय व्यक्त केला की मतपेटा 15 ते 16 दिवस गोदामात पडून राहिल्याने सरकारला त्यामध्ये काही घालमेल करण्याची संधी मिळेल. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यावहारिक अडचण मांडली. त्यांच्या मते उमेदवारांनी तब्बल 3 आठवडे EVMवर पहारा देण्याची अपेक्षा करणे अवास्तव आणि तणावपूर्ण आहे. ते म्हणाले, लोकशाही इतकी तणावपूर्ण नसावी. विरोधी पक्षांनी सर्वात कठोर भूमिका घेत निवडणूक आयुक्तांवर महाभियोगाची मागणी केली. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी निवडणूक आयुक्तांविरोधात महाभियोग प्रस्ताव आणण्यासाठी विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. नाना पटोलेंच्या मते निवडणूक आयोग दिवसाढवळ्या लोकशाहीचा गळा घोटत आहे. या थेट आरोपाव्यतिरिक्त राज्यातील प्रमुख नेत्यांनी या घटनेचा वापर देशातील एकूण प्रशासकीय स्थितीवर भाष्य करण्यासाठी केला. या वादामुळे राज्यातील प्रमुख राजकीय नेत्यांना केवळ या विषयावरच नव्हे तर देशातील एकूण राजकीय परिस्थितीवर व्यापक भाष्य करण्याची संधी मिळाली. त्यांच्या प्रतिक्रिया मोजक्या शब्दातील असल्या तरी त्या अत्यंत सूचक होत्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या संपूर्ण परिस्थितीवर आपल्या खास शैलीत देशात मनमानी सुरू आहे या केवळ 4 शब्दात तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांची ही टिप्पणी केवळ निवडणूक प्रक्रियेपुरती मर्यादित नसून देशातील एकूण प्रशासकीय कारभारावर केलेली एक व्यापक भाष्य होते, जे त्यांच्या राजकीय शैलीचे वैशिष्ट्य आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोग व न्यायालयावर न बोललेच वरे अशी सावध पण अत्यंत सूचक टिप्पणी केली. वरकरणी सावधगिरीचा वाटणारा हा इशारा हा संस्था आता निपक्षपाती राहिल्या नाहीत आणि त्यांच्यावर थेट भाष्य करणे निरर्थक किंवा धोकादायक ठरू शकते असे सूक्ष्मपणे सूचित करतो. याचवेळी त्यांनी एकनाथ शिंदे गटावर टीका करत त्यांना सत्ताधारी महायुतीत किंमत उरली नसल्याचा टोलाही लगावला. या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या पलीकडे या वादाच्या राज्याच्या प्रशासकीय आणि निवडणूक यंत्रणेवर दूरगामी परिणाम झाले आहेत. या राजकीय आणि कायदेशीर वादळाचे केवळ राजकीय पडसाद उमटले नाहीत, तर राज्याच्या निवडणूक वेळापत्रकावर आणि प्रशासकीय नियोजनावरही गंभीर परिणाम झाले आहेत. या वादामुळे निवडणूक आयोगाला आपल्या भविष्यातील योजनांमध्ये बदल करण्यास भाग पाडले आहे. या वादामुळे राज्यातील निवडणुकांचा पूर्वनियोजित क्रम पूर्णपणे विस्कळीत झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आरक्षणाचे अडथळे असल्याने आयोगाला आता 29 पैकी 27 महानगरपालिकांच्या निवडणुका आधी घेणे आणि अधिक सोयीचे वाटत आहे. त्यामुळे आयोगाने आपला दुसरा टप्पा बदलून महानगरपालिका निवडणुकांना प्राधान्य देण्याचे ठरवले आहे. या बदलाच्या अनुषंगाने तयारीचा आढावा घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी सर्व 29 महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत प्रभाग रचना आणि आरक्षणावरील हरकतींच्या स्थितीवर चर्चा केली जाईल. येत्या 15 ते 20 डिसेंबर दरम्यान या 27 महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. या प्रशासकीय बदलामुळे राज्यातील राजकीय वातावरण पुढील काळातही तापलेले राहणार हे निश्चित आहे. उच्च न्यायालयाच्या एका आदेशाने सुरू झालेला वाद आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोग यांच्यातील जाहीर संघर्षात रूपांतरित झाला आहे. विरोधी पक्षांनी या परिस्थितीचा उपयोग करून सत्ताधाऱ्यांवर पक्षपातीपणाचे आणि निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याचे गंभीर आरोप केले आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे महाराष्ट्रातील घटनात्मक संस्थांच्या स्वायत्ततेवर गडद सावट पसरले आहे. मतमोजणीतील विलंब, EVMच्या सुरक्षेबद्दलची चिंता आणि आयोगाच्या निपक्षपातीपणावर उपस्थित झालेला शंका यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि विश्वासार्हतेवर मूलभूत प्रश्न निर्माण झाले आहेत. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुका केवळ विकासाच्या मुद्द्यावर नव्हे, तर लोकशाही संस्थांच्या विश्वासार्हतेच्या अधिक मोठ्या आणि स्फोटक मुद्द्यावर लढल्या जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बाकी तुमचे काय मत की 21 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे यावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.